एक अ, क्रीडा आजचा दिवस आहे क्रीडा दिवस. आजचा दिवस आहे क्रीडा दिवस आणि आमच्या शाळेमध्ये अ, एक रेस आहे, म्हणजे बिस्किट खाणे. तुमच्या कपाळावरती बिस्किट ठेवलं, रेडी? कपाळावरती बिस्किट आहे आणि ते बिस्किट न हात लावता खायचं आहे. स्टार्ट, टाईम स्टार्ट. बोलू नका. जो विनर आहे आणि विनरवाल्याला एक सुंदर पेन. एकदा ट्राय कर, ट्राय कर पुरं. आता डबल नको होऊ देऊ. हळूहळू, एकदम हळू. बघा, बिस्किटाला हात नाही लावायचा आहे. शाबास. सोहम गेला, तू गेली. एकदा ट्राय कर, ट्राय कर, कर ट्राय. हां, नाही, केव्हा गेला तू? डायरेक्ट उचलला का? दुसरं घे, हे घे, खाऊन दाखव अजून. घे घे, ट्राय कर, ट्राय कर. बघा, सोहम बरोबर येत आहे. सोहम पळ, सोहम हळूहळू, सोहम पडू शकते. हा, सोहम आणि का टेकाम हर्षल. सोहम करेक्ट येतोय. सोहम केव्हा खाल्ला का यानं? एक, दोन, तीन, थांबा, एक, दोन. हो, नाही, याचं ए स्टॉप करा. हा, सोहमचं पाहिलं, याचंही पाहिलं. बसा, तुमची चौकात लावतो पुन्हा. चालू. हर्षल जमलं, पक्का पकड, पकड आता. हं. यस, हर्षलनं जमवलं. आराध्या, हा, शाबास. हं? पडते, पडते, हळूहळू पडते, पडते. सरकव एका भागाला, एका भाग. हा, ओके, अँड स्टार्ट.
टच करू लागते सर तिथं.
हा, टच कर. हळू हळू. हा, अमर, अमर आउट.
आला बरोबर. पुरे आला, पुरे आला.
आराध्या, पुऱ्या आणि हर्षल राहिली.
सोम्या आला.
हर्षल, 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 हर्षल. म्हणजे एक होईपर्यंत तिघाचे पडले.
पुऱ्या झाला.
आगर आगर हर्षल. अँड स्टार्ट कर कर रेकॉर्डिंग त्यांची. हात नका लावू. शाबास.
पुऱ्या जिंकेल का? का पुऱ्याचा भाई पुऱ्या होणार?
मराठी पडते.
गेला.
गेला. आरामानं, आरामानं. पूर्वेश, तुझा खूपच दूर गेला.
आला नाही, आला, गेला. सोम्या जिंकला. खाल्ला सर सोम्यानं.
पडते याचा.
नाही पडत. आला. आकडा.
थांब रे, थांब, डिस्टर्ब नको करू, थांब. थांब, खूपच दूर गेला ते आता.
आला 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 आला.
आधी खाईल तो विनर. हा, स्टार्ट.
सोम्या काय नको करू तेवढी कोण निघते. आला आला सोम्या आला. अबे आता पडला, पुढे पडला.
दोघं रेडी, स्टेडी, गो.
नाही, पेन कोण दाबली? नाव हे पेन.
हळू हळू, हात नको लावू.
हे काम आहे ना. हे पडला तर पण
तुम्हाला सगळे तुम्हाला.
नाही, आता नाहीच पडत.
लागला.